आणि शहापूरचे आमदार दौलत दरोडा सुद्धा या अधिवेशनाला उपस्थित आहेत. शहापूरच्या नागरिकांच्या काय मागण्या आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, आरोग्य सेवा, रस्त्यांबाबत त्यांनी काय आवाज उठवलेला आहे बघूया.
हिवाळी अधिवेशन चालू आहे, तर माननीय आपले विद्यमान आमदार दौलतजी दरोडा, तर सध्या जे हिवाळी अधिवेशन चालू आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी आपल्या शहापूर तालुक्यातील आरोग्यसेवा, रस्ते, तसं अवकाळी पावसाने झालेलं नुकसान ह्यावरती त्यांनी आवाज उचलावा, हीच आमची अपेक्षा आहे.
पावसाने सुरुवातीला दडी मारली, त्यामुळे भात पिकाचं नुकसान तर झालंच, पण अवकाळी पावसाने परत हातातोंडाशी आलेला घासही हिरावून घेतला. आता जे काही महाराष्ट्र शासनाचं हिवाळी अधिवेशन चालू आहे त्यामध्ये आमचे जे स्थानिक प्रतिनिधी आमदार दौलत दरोडा यांनी शेतकऱ्यांचे हे जे विषय आहेत ते त्यामध्ये मांडावा, ही एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझी अपेक्षा आहे.
दवाखान्यामध्ये कुठल्याही सुविधा उपलब्ध म्हणजे डॉक्टर नसतात कधी अवेलेबल, सिस्टर्स नसतात, म्हणजे उपकरणं असून देखील त्याला चालवणारी माणसं नसतील तर नाहक जीव बळी पडतात. ही महत्त्वाची समस्या. या सर्व समस्यांवर जर आवाज उठवला तर नक्कीच शहापूरकरांचं दौलतजी दरोडांच्या मार्फत एक चांगलं काम होण्यासारखं आहे. त्यांनी ते उठवावं एवढंच मी त्यांच्याकडे एक अपेक्षा करेन. अधिवेशनामध्ये हा मोठा प्रश्न आहे तो उठवावा.